नमस्कार, माधवीस प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे की आंबाडीची अगदी झणझणीत अशी आंबाडीची भाजी बनवतो आम्ही इथं. आणि त्यासोबतच आता थंडी आहे तर मी बाजरीचं पीठ ना मस्त असं दळून आणलेलं आहे. तर मग आंबाडीची भाजी त्यासोबत तीळ लावून bajrichi bhakri ना अगदी बेस्ट असं कॉम्बिनेशन होणार आहे. आणि आंबाडीची भाजी ना आपल्या तिकडं म्हणजे सोलापूर भागात म्हणजे महाराष्ट्रात पण म्हणजे मी सोलापूर भागातलं सांगते, तिथं इतकी जास्त भेटत नाही. आणि तिथं म्हणजे बनवायला पण म्हणजे आम्ही जसं इथं बनवतो ना तसं तिकडं बनवतच नाहीत. म्हणजे माझ्या घरामध्ये तर ना बनवतच नाहीत. मग माझ्या वडिलांची तर इतकी फेवरेट आहे ना ती भाजी, मग ते कधी तर आले ना आवर्जून आवर्जून बनवते मी ती भाजी. या अगोदर पण एकदा माझे वडील आल्यानंतर ना मी ते भाजी बनवली होती आणि म्हणजे शॉर्टकटमध्ये असं बोलत बोलत ती रेसिपी शेअर केली होती, पण प्रॉपर अशी ती रेसिपी शेअर केलेली नव्हती. मग आज खूप इच्छा झाली होती, आज ते भा बाजरीच्या भाकरीसोबत ना ती भाजी बनवणार आहे आणि खाणार आहे. मग त्याची रेसिपी तुमच्यासोबत देखील मी शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि महाराष्ट्रीयन रेसिपीसोबत थोड्या थोड्या तुम्ही साऊथच्या रेसिपी देखील ट्राय करत चला, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहेत. चला तर मग रेसिपीला मी सुरुवात करते.
बऱ्याच वेळा आपण नाही का आंबाडीची भाजी खूप जास्त आंबट होते चवीला म्हणून आपण बनवण्याचं टाळतो. तर आंबट जास्त होऊ नये म्हणून आपण कोणत्या पद्धतीने बनवायची याची अगदी परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आधी आपण एक वाटण बनवून घेऊया. कोथिंबीर देठासहित थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या एक सात ते आठ पाकळ्या टाकलेल्या आहेत मी. एक छोट्या चमच्याने मी दीड चमचे इथं धणे पावडर टाकत आहे आणि अर्धी चम अर्धा चमचा ना जिरे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. थोडंसं चवीनुसार मीठ इथंच टाकत आहे आणि याचं आपण एक वाटण बनवून घेऊया. माझ्याकडे इथं धने पावडर ऑलरेडी तयार होती म्हणून मी धने पावडर घेतले. तुम्ही अख्खे धने जरी वापरलात नाही तर तरी चालेल. आता इथं मी तुम्हाला चार ते पाच लोकांना पुरेल या प्रमाणात सांगत आहे. या वाटीने मी एक वाटी तुरीची डाळ ना धुवून घेऊन एक पंधरा वीस मिनिटांसाठी भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती. म्हणजे टाईम असेल तर ठेवा तुम्ही, म्हणजे लवकर शिजते ना म्हणून. आणि इथं मी आंबाडीची भाजी ना नीट करून स्वच्छ धुवून त्याला साफ करून घेतलेली आहे. आता जी भिजवलेली डाळ आहे ती आपण कुकरमध्ये काढून घेऊया. आणि आंबाडीची भाजी जर का मोठे मोठे जर का पानं असतील ना तर त्याला अगदी बारीक कट करा. आता ही बारीकच आहेत, पायाची पानं लहान लहानच आहेत, छोटे छोटे, म्हणून मी याला कट न करता तसंच टाकत आहे. बनवून घेतलेलं आपण वाटण टाकले, याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकले, अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि एक चमचाभर तेल टाकले याच्यामध्ये. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कुकरला ना आपण मध्यम गॅसवरती याच्या फक्त दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. दोन तीन शिट्ट्यांमध्ये ना अगदी मौसूद अशी आपली डाळ शिजून तयार होते. आता जोपर्यंत आपली डाळ डाळ आणि आंबाडीची भाजी छान शिजते ना तोपर्यंत बाजरीच्या भाकरी बनवूया आपण. या वाटीने ना मी दोन वाटी पीठ घेते, म्हणजे मला दोनच भाकरी बनवायच्या आहेत. त्या हिशोबाने मी तेवढंच पीठ घेऊन ना बनवते. आणि थोडंसं मीठ टाकते बाजरीच्या भाकरीमध्ये ना, मीठ टाकलं की छान लागतात अगदी खमंग अशा भाकरी.
पिठाला पुरेसा चिकटपणा येण्यासाठी ना गरम पाणी टाकले मी अगोदर आणि छान मिक्स करून घेते आणि थोडंसं थंड झालं की नाही हाताने छान चुरून घेते मी हे पीठ. आणि bajrichi bhakri आहे तर तीळ कसे आपण विसरू शकतो नाही का, दोन्ही साईडने मस्त भरपूर असे तीळ आता या स्टेजलाच मी लावून घेत आहे. म्हणजे पूर्ण भाकरीला आपण थाप थापताना ना पूर्ण भाकरीला असे ते पसरले जातात. नाहीतर भाकरी झाल्यानंतर काही काही जण काय करतात, फक्त वरून तीळ टाकतात ना, मग ते तेवढे जात जास्त असं भाकरीच्या आतपर्यंत जात पण नाहीत आणि म्हणजे पूर्ण भाकरीला पसरत पण नाही. त्यामुळं असं या स्टेजलाच तुम्ही लावत चला तीळ. माझ्या इथं दोन्ही पण भाकरी बनवून झालेले होत्या आणि साईडला आपला कुकर देखील थंड होत होता. पण लगे हात ना मी लगेचच गॅस आणि कट्टा देखील स्वच्छ करून घेत होते. म्हणजे आपली कामं अगदी पटपट फास्ट होतात, अशी मल्टीटास्क ना आपल्याला करणं खूप गरजेचं असतं.
मी काल रात्रीच बाजरीची भाकरी बनवली होती, इतकी टम्म फुगलेली होती बाजरीची भाकरी आणि हिरव्या मिरचीची चटणी मी बनवून खाल्ली होती, इतकी टम्म फुगली होती माझी भाकरी. आणि आत्ता बरोबर कॅमेरासमोर बघा, माझ्या दोन्ही भाकरींनी माझा पचका केला आहे. अजिबात एक सुद्धा भाकरी फुगलेली नाहीये. आता हे क्लिप मी कट करू शकते पण मी नाही करणार हे क्लिप कट, कारण हे असा स्ट्रगल असतो कुकिंग कुकिंग चॅनलमध्ये. नाही त्यावेळेस खूप छान छान बनतं, पण कॅमेरा चालू केला की यांना काय होतं कळत नाही, फुगतच नाही माझी भाकरी.
आता इथे आपला कुकर देखील थंड झालेलं होतं, अगदी छान मौसूद अशी आपली डाळ शिजून तयार झालेली होती. थोडंसं रवीनी ना मी घोटून घेते ह्याला, म्हणजे छान एकसंध असं होईल भाजी डाळ आपली. थोडंसं मीठ कमी वाटत होतं, वाटणमध्ये देखील आपण सुरुवातीला टाकलेलं आहे, कमी वाटत होतं म्हणून आणखीन थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे मी याच्यामध्ये. आता इथं थोडेसे शेंगदाणे ना, शेंगा मी गरम पाण्यामध्ये स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधीच भिजत घालण्यासाठी ठेवलेले होते, म्हणजे त्याच्यावरचं साल निघताना छान मौसूद होतात हे शेंगा. आपण डाळ शिजवताना कुकरमध्ये देखील टाकू शकतो, पण मग काय होतं डाळ बारीक करताना ते शेंगा पण अगदी बारीक झाल्यासारखे होतात, म्हणून मी असं करते नेहमी.
एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत आणि फोडणी करूया आपण इथं खमंग अशी. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहेत, लसूण ठेचून घेतलेलं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकते आणि लाल मिरची टाकते. <laughs> परवाच ना उपीटच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मला जिरी म्हणायची सवय आहे, एका ताईंची कमेंट आली होती, जिरी हे काय जिरी म्हणल्या त्या ताई मला. ते काय झालं म्हणजे आमच्या घरी पहिल्यापासून जिरी मोहरी जिरी मोहरी अशी म्हणायची सवय असल्यामुळे ते जिरी जिरीच येतं माझ्या तोंडात. पण इथून पुढं लक्षात ठेवन की मी जिरे म्हणत जाईन. त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे याच्यामध्ये. खमंग चरचरीत अशी फोडणी आपण या आंबाड्याच्या भाजीवरती टाकून घेऊया आणि आणखीन ना आपण याला एक पाच ते सात मिनिटांसाठी ना मस्त असं छान शिजवून घेऊया मंद गॅसवरती. आपण गृहिणी नाही का एकच पदार्थ किती वेगवेगळ्या पदा पद्धतीने बनवून आपल्या घरच्यांना खाऊ घालू शकतो तेच आपण नेहमी शोधत असतो. तर मग या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा ही रेसिपी, सर्वांना सर्वांना ना खूप जास्त आवडेल. आणि गरमागरम bajrichi bhakri <laughs> पण करेपर्यंत थोडीशी थंड झालेली होती आता, तरी देखील ही भाकरी आणि ही भाजी ना या थंडीमध्ये एकदा तरी तुम्ही ट्राय करून पाहावं अशी माझी इच्छा आहे. आणि भाजी आंबट होऊ नये यासाठी ना डाळीचं तुम्ही अगदी परफेक्ट प्रमाण घ्या, म्हणजे अजिबात भाजी जास्त आंबट होणार नाही चवीला. सोबत कांदा, भाजलेले शेंगदाणे किंवा पापड घेऊन ना खूपच जास्त टेस्टी लागते ही.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला जर का माझे एफर्ट्स आवडत असतील, मी बनवलेल्या जर का रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी जर का आवडली असेल तर प्लीज एक लाईक देखील नक्कीच करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओज कुठून पाहता किंवा मग तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपीज जर का हव्या असतील तर प्लीज मला एक कमेंट करून नक्की सांगा. तुमची एक कमेंट ना आमच्यासाठी खूप खूप मोटिवेशनचं काम करते. तुम्हाला असं वाटत असेल अरे मी कुठं लिहित बसू, म्हणजे पण पण तुमची एक कमेंट ना आम्हाला आणखीन जास्त काम करण्यासाठी प्रोत्साहन देत राहते नेहमी. म्हणून जर का तुम्हाला आवडत असतील माझ्या रेसिपी आणि माझ्या माझे एफर्ट्स आवडत असतील, तुम्हाला जर का वाटत असेल की हां हिनी आणखीन पुढं जावं, करायला हवं, किंवा मला जर का येतंय असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज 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 सपोर्ट करा मला. म्हणजे म्हणजे जे डिमोटिवेट होते ना मी व्ह्यूज नाही आल्यावरती, ते आणखीन थोडीशी मोटिवेट होऊन ना आणखीन जास्त क आणखीन जास्त मी एफर्ट्सनी, डबल टिबल एफर्ट्सनी काम करेल. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.